सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, मी आमचं काय न सांगता पवित्राचं बायबल याच्यामधून मी तुम्हाला माहिती सांगतो. आणि प्रथमतः मी तुम्हाला विनंती करतो, आमचा चॅनल कोण नवीन असेल तर आमचं चॅनल तुम्ही स सबस्क्राईब करा. आणि या यूट्यूब चॅनलद्वारे मी तुम्हाला आध्यात्मिक गोष्टी सांगतो. आणि आजचा विषय असा आहे, जी लोक लफडं करतात त्यांनी सावधान होणं फार गरजेचं आहे. आणि सावधान का व्हायचं तर तुम्हाला मी सांगतो, ह्या पवित्राच्या बायबलमधून मी तुम्हाला सांगत आहे. प्रथमतः लफडं म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. समजा एखाद्या पुरुषाचं लग्न झाले, त्यांनी तिच्या बायकोला सोडून अन्य स्त्रीसोबत जरी शारीरिक संबंध करत असला तर त्याला लफडं म्हणतात. आणि एखाद्या बहिणी आपल्या प नवरा सोडून परपुरुषाशी जर शारीरिक संबंध केला तरी त्याला लफडं म्हणतात. आणि ह्याला आध्यात्मिक शब्द आहे व्याभिचार. आणि आज बघा जगामध्ये व्याभिचाराचं प्रमाण फार वाढलं आहे. आणि लोकांना काय वाटतंय, आम्हाला कोण बघते. तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही जे काय लफडं करतोय ते वर सगळं रेकॉर्ड व्हायला लागले. आणि म्हणशीला आम्हाला कोण बघायला लागले, तर सगळं तुम्ही जे काय कुकर्म करताय ते रेकॉर्ड व्हायला लागले. आणि ज्यावेळी तुम्ही मेल्यावर तुमचा देव न्याय करणार त्यावेळी तुम्हाला देव दाखवणार, अरे अरे तू असंच केलाय, ह्याचं काय सांगते. आणि बघा, आपण एक अध्याय वाचूया, उपदेशकाचा अध्याय अकरावा अध्याय आणि नववं वचन. त्याचं हेडिंग काय बघा, तरुण पिढीस बोध. हे तरुणा, आपल्या तारुण्याचा आनंद कर, तुझ्या तारुण्य दिवसात तुझे हृदय तुला उल्हास देवो. तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेस येईल तसं चाल, पण या सर्वाबद्दल देव तुझा झाडा घेईल हे तुझ्या लक्षात राहू दे. बघा, आम्ही जे काय करणार आहे देव त्या सगळ्या झाडा घेणार आहे. आणि बघा, अनेक वचन वाचूया. सगळे उपदेशकाचं बारावा अध्याय आणि चौदा वचन काय म्हणते बघा, सगळ्या बऱ्या वाईट गुप्त गोष्टींचा न्याय करताना देव सगळ्या कृत्यांची झाडाझडती घेईल. सगळ्या आज बघा, आम्ही जे काय कुकर्म केले, आम्ही जे काय लफडे केले त्याचा हिशोब तुम्हाला द्यायला लागणार आहे. आज बघा, लोकांनी काढते मेलं म्हणजे झालं, अजिबात नाही. मेलेली सगळी देव लोक उठवणार आणि आम्ही काय जे केलंय त्या सगळ्या झाडून हिशोब द्यायचा आहे. आणि विचार करा, आम्ही देव आम्हाला उठवणार आणि आम्ही जे काय चार चौघात चार खोलीत जे काय लफडे केले, जे व्याभिचार केले, ते जग ते देव जगाला दाखवणार. त्यावेळी विचार करा आमची काय परिस्थिती होईल. आणि खरोखर लोकांनी असल्या कुमार्गापासून मागं फिरावं आणि हे फार मोठं पाप आहे. सगळ्यात मोठं पाप काय असेल तर व्याभिचार आहे. आणि समजा ह्याच्या आधी तुम्हाला माहीत नसलं तर ठीक आहे, देवाला क्षमा मागा, देवा माझ्याकडनं न कळत चुकून पाप झाले आणि इथनं पुढे मी काय पाप करणार नाही आणि जे काय तुम्ही मागं पाप केलाय ते देव सगळं फसून टाकील. आणि खरोखर समजून घ्या विषय, आमचं जे काय आम्ही जे काय वागा लावले ते सगळं वर रेकॉर्ड होत आहे. आणि ज्यावेळी तुमचा देव न्याय करणार त्यावेळी ते तुम्हाला ते बघायला लागणार. आणि कसं कसं विचार करा, तुम्हाला नग्न अवस्थेत सगळं जग बघणार. आणि खरोखर त्या न्यायाच्या दिवसात आम्हाला कोण नग्न बघू नये अशी देवाची इच्छा आहे. आणि खरोखर तसल्या मार्गापासून मागे फिरा. तुमची मज्जा होईल एक दहा पाच मिनिटाची, खरं पण तुम्हाला तुमचं जे कुकर्म आहे ते कायमचं नरकात नेऊन टाकणार देव तुम्हाला. आणि खरोखर देवाची इच्छा आहे की कोणाचा नाश होऊ नये. आणि खरोखर एवढं बोलून थांबतो. देवानं मला हे सांगायला संधी दिली त्याबद्दल देवाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त.